माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
रामनवमीनंतर मंदिरात येणारी मंडळी वाढू लागली. वेगवेगळ्या उत्सवांच्या निमित्ताने अनेक सेवा करण्याचा उत्साह भक्तांमध्ये संचारला. हरी गुरुजी सांगतील त्या सेवा करायला सगळेजण अगदी तयार असायचे. धोंडो भट आणि सोनारीनबाई दोघे जण हरीकडून एखादी पोथी वाचून घ्यायचे. हरीलाही जे समजते ते सांगावे वाटायचे. धोंडो भट यांना वाटायचं की आपला हरी अधिक शिकावा, त्याने काशीला जाऊन शिक्षण घ्यावे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण
आणि त्यांच्याबरोबर अभंग म्हणायला हरिगुरुजीही सरसावले.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण.
भटांनी लगेच हरीला पण आपण घेऊन जाऊयात असा प्रस्ताव मांडला. तो प्रस्ताव त्यांनी कृष्णाजी पंतांसमोरही ठेवला. ठरल्याप्रमाणे जाण्याचा दिवस उजाडला. त्यांना सोडवायला काही मंदिराचे विश्वस्त देखील आले होते. सर्वांचा रेल्वेचा प्रवास सुरू झाला. एवढ्या दूरच्या प्रवासानंतर सर्वजण काशीला पोहोचले. सर्वांनी पुराणिक गुरुजींच्या वाड्यात आश्रय घेतला. सायंकाळी गुरुजी सांगतील तिथे उपनिषदे आदी ग्रंथांवर प्रवचने श्रवण करायला जावे. साधारण पहिल्या महिन्यातच गुरुजींना हरीच्या एकंदरीत अध्ययन क्षमतेचा आवाका लक्षात आला. जे शिकवले जाई, जे ऐकायला मिळे त्यावर हरीचे चिंतन पण होत होते.
अशातच पुराणिक गुरुजींना ग्वाल्हेरला एका विवाहानिमित्ताने पौरोहित्याचे निमंत्रण आले. त्यांनी ते स्वीकारले होते, परंतु त्यांच्या घरात वृद्धी आल्याने त्यांना आता जाणे शक्य होईल असे वाटत नव्हते. त्याच दरम्यान हरीची घरी जाण्याची चर्चा सुरू होती. पुराणिक गुरुजींनी विचारपूर्वक हरीला ते ग्वाल्हेरचे कार्य करावे आणि मग पुढे महाराष्ट्रात जावे असे सुचवले. डोळे बंद करून हरीने सुरुवात केली. तिथे उपस्थित अकरापैकी मंत्र म्हणणारे दोन ब्राह्मण होते. त्यांनी हरिगुरुजींचे उच्चार ऐकले आणि चकित झाले. हरीने दरबारात दुसरे दिवशी येण्याचे निमंत्रण स्वीकारले. कोणताही जीव जन्माला येतो आणि देहात असताना इप्सित जीवित कार्य साध्य करून देहत्याग करतो. पगडीचा पोशाख करून हरिगुरुजी कीर्तनाला उभे राहिले. अतिशय रसाळ वाणीने संगीत अभंग सादर करून त्याचे विवेचन संपन्न झाले. नगरच्या जवळ असलेल्या बद्दी सारोळा या गावाबद्दल त्याने ऐकलेले होते. तिथे असलेल्या रेणुका मातेच्या मंदिरात दर्शनाला जावे असे हरीच्या मनात आले. तसे त्याने सवंगड्यांना तयार केले. दुसऱ्या दिवशी मंगळवार होता. सगळ्यांनी मिळून बद्दी सारोळ्याला जायचे असे ठरले. अजून थोडा वेळ विश्रांती घेऊ इथे, मग सावकाश टेकडीवर जाऊ मंदिरात. तिथे जाऊ, परिसर पाहू, तिथेच राहू. थोडे पूजेचे आणि नैवेद्याचे आपण आणलेच आहे ना सोबत. ते ऐकून तिथे येऊन बसलेला तो गावकरी अचानक बोलायला लागला. अरे पोरांनो, लई जनावर आणि भूत पिशाच बी राहत्यात त्या टेकडीवर. टेकडी चढून गेल्यावर हरीने थोडी उसंत घेतली. मंदिराभोवतालचे ते वातावरण एकदम वेगळेच झाले. सगळे जंगल जागे झाले. वडाच्या पारंब्यांची सळसळ सुरू झाली. दाट वाढलेल्या झाडांचा आश्रय घेऊन विसावलेल्या वानरीही जंगली श्वापदांच्या भयाने आपापली पिल्ले पोटाशी धरून कशाबशा झोपल्या. मधूनच एखादे वानर एखाद्या श्वापदाच्या चाहुलेने अस्वस्थ व्हायचे. मग खिखी खो खो खोखी असा आवाज करून सर्वांना सावध करण्याचा प्रयत्न करायचे.
असा सगळा प्राण्यांचा खेळ काही काळ चालायचा, पुन्हा सगळं काही काळासाठी शांत असायचं. हरी मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर निघाला. पहाटेच्या त्या संधीप्रकाशात हरी बाहेर पाहतच राहिला. हरीला महाकाय अशा श्री कालभैरवनाथांचे प्रत्यक्ष दर्शन झाले. श्री कालभैरवनाथ समोर त्याला दिसू लागले. स्वामी प्रकाशानंद, कृष्णाजी पंत आणि हरी सिंहस्थाकरता नाशिकला निघाले. स्वामी प्रकाशानंद यांनी हरीला आपलेसे केले. त्यांनी स्वतः हरीला स्नान घातले. नैयायिक संकर्षण शास्त्रींनी दिलेले आयुर्वेद शास्त्राचे ज्ञान पंत हरीला देत होते. व्यवहारात अनेक गुरु आहेत, अनेक मतांचा गलबला आहे, अनेक संप्रदाय आहेत, देवताही अनेक आहेत. सद्गुरू म्हणून आपल्याला कोण मिळेल नक्की? नेहमीच्या भावावस्थेत पद्मासनात हरीचे भान हरपून गेले. jagdamb jagdamb jagdamb. अचानक हरीला प्रचंड असा प्रकाशाचा झोत डोळ्यांवर आलेला जाणवला. सुरुवातीला त्याचं ध्यान मोडलं नाही, पण जेव्हा त्या प्रकाशाची तीव्रता सहनच होत नव्हती त्यावेळी हरीने थोडे डोळे किलकिले करून पाहिले. प्रचंड अशा प्रकाशाच्या पार्श्वभूमीवर हरीला एक मानव आकृती दिसत होती. त्या व्यक्तीचं सौंदर्य दैवी भासत होतं. मानवी आकृती असूनही मानव नाही अशी जाणीव अंतर्मनाला झाली. त्या दिव्य विभूतीला नकळत हरीने दंडवत घातला. त्याबरोबर हरीच्या मस्तकावर हात फिरवल्याप्रमाणे त्याला जाणवले. अलख आदेश असा आवाज हरीला जाणवला. सद्गुरूंचे रेखाटलेले चित्र दाखवले. ते सर्व ऐकून कृष्णानंद स्वामी यांनाही गहिवरून आले. केवळ बल्लाळ कुटुंब नव्हे तर संपूर्ण गाव म्हणून असलेल्या कुटुंबाचा ती एक मुख्य भाग झालेली होती. तिच्या एवढ्या मैत्रिणींची ती इंदू होती. विवाह प्रक्रिया आरंभ झाली.
अंतरपाठ असताना हरिगुरुजी म्हणजे प्रत्यक्ष नारायण आणि इंदिरा म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी असल्याप्रमाणे भासत होते. सद्गुरू आज्ञेप्रमाणे गायत्री पुरश्चरण सुरू होते. एक प्रसन्न अशा साधूचे दिव्य व्यक्तिमत्व त्यांना तिथे उभे दिसले. स्वामी सांगते झाले, म्हणजे या चार सिद्धी आहेत, त्या गायत्री पुरश्चरण सुरू असताना सोबत ठेवल्यास पूर्ण वश होतील, असेच ना? ते बारा दिवस हरिगुरुजी फक्त जलामध्ये बसून होते. बारा दिवसांच्या जलाच्या सान्निध्यात सारा देह जणू आप महाभूताचा एक अंश बनून गेला होता. स्वयंभू आई प्रगटली. अतिशय सुंदर असा तो तांदळा हरी महाराजांनी प्रथम हाती घेतला. आता पूर्णाहुती सुरू होणार. तेवढ्यात सर्व बाजूने काळे ढग दाटून आले. जसे जसे पूर्णाहुतीचे मंत्र आरंभले तसे जोरदार पाऊस पडू लागला. यथावकाश हे पुरश्चरण कधी संपन्न झाले, या दरम्यान आणखी काय घटना घडल्या, हे सर्व जाणूयात पुढील कथाभागात.
जय jagdamb हंसतीर्थ स्वामी. ॐ नमो नारायणाय. जय jagdamb हंसतीर्थ स्वामी.